नमस्कार, मी चेतन महाजन आणि आपण पाहतात Maharashtra Live News. तर आज मित्रांनो शंभू राजांचा अं, शौर्य दिवस आहे आणि तरी देखील अभिनव बहुउद्देशीय डीएमएलटी कॉलेज हे भडगाव हे विविध उपक्रम राबवत असतं आणि तसेच आज देखील व्हॅलेंटाईन दिवस आणि शौर्य दिवस हा दोघे एकाच दिवशी आलेले आहेत आणि शौर्य दिवसानिमित्त व्हॅलेंटाईन दिवसाचं काय आहे काय नाही आज थोडक्यात आपण अभिनव डीएमएलटी कॉलेजचे जे प्रिन्सिपल मुख्याध्यापक जे आहेत डॉक्टर सुवर्णा पाटील मॅडम यांच्याकडून आपण थोडक्यात माहिती घेऊया. चला तर बघूया माझ्यासोबत महाराष्ट्र की आज तुमचं सतत वेगवेगळे उप उपक्रम राबवत असतात आणि आज देखील शौर्य दिनानिमित्त तुम्ही व्हॅलेंटाईन दिवस आणि शौर्य दिवस सारखा आलेला आहे, त्या निमित्ताने तुम्ही जे उपक्रम राबवणार त्याबद्दल तुम्ही काय सांगणार थोडक्यात?
आज व्हॅलेंटाईन डे आहे आणि प्रेमाच्या नावाने मुलं आपलं करिअर व्यर्थ वाया घालतात, काही तर त्यात जीव सुद्धा देतात. तर आमचा संदेश हा आहे की पाश्चात्य संस्कृतीला तुम्ही आहारी जाण्यापेक्षा आपली संस्कृती जी आहे ती जपा. शंभू राजांसारखं प्रेम करा, सैनिकांसारखं आपल्या देशावर प्रेम करा. खरं प्रेम जे आहे ते माता पिता आणि देश याच्या व्यतिरिक्त दुसरं काहीच नाही. हाच संदेश आम्हाला द्यायचा आहे.
यांनी आपल्याला थोडक्यात सांगितलेलं आहे. तसंच आपण अ, कॉलेजचे विद्यार्थिनी आहेत त्यांच्याशी पण संवाद संवाद साधूया. तर अ, तुम्ही काय सांगणार की आज जे तुम्ही राबवताय उपक्रम त्याबद्दल तुम्ही काय सांगणार थोडक्यात?
आज शंभूराजांचा शौर्य दिवस आहे. आज व्हॅलेंटाईन डे नाही तर शंभूराजांचा शौर्य दिवस आहे. लोक फालतू पैसे फालतू पैसे वाया घालतात, ते तिकडे त्यांनी नाही घालावे पाहिजे. त्या- त्यांनी अभ्यासावर लक्ष द्यायला हवे.
असंच नियमितप्रमाणे अभिनव बहुउद्देशीय डीएमएलटी कॉलेज हे सतत उपक्रमात असत असतं आणि आज देखील शौर्य दिवस आणि व्हॅलेंटाईन दिवस सोबत असल्या कारणास्तव त्यांनी शौर्य दिनाचं जे महत्व आहे ते प्रेमाला इकडं फालतूकडे लक्ष न घालवता शौर्य दिवस आणि आपल्या देशावर प्रेम करा, आपल्या राज्यावर प्रेम करा असं थोडक्यात त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केलाय. माझ्यासोबत अब्रार मिर्झा, भडगाव.